गणेशोत्सवाच्या आनंदात अणाव घाटचेपेठवाडी रंगून गेली. वाडीतील महिलांनी गणपतीसमोर एकत्र येऊन पारंपरिक ओव्या म्हणत झिम्मा आणि फुगडीचा जल्लोष केला. पारंपरिक वेशात सजलेल्या महिलांनी तालावर टाळ्या वाजवत झिम्मा खेळला, तर फुगडीच्या गोलात हास्य खिलखिलाटानं वातावरण दुमदुमलं. परंपरा जपत साजरा झालेला हा गणरायाच्या उपस्थितीत परंपरा, एकता आणि आनंदाचा सुंदर संगम या कार्यक्रमात अनुभवायला मिळाला. महिलांनी जपलेली ही परंपरा गणेशोत्सवातील संस्कृती आणि सामूहिकतेचा सुंदर वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणारी ठरते.
हिरवी गोल साडी माझी भिजेल रे, हिरवी गोल साडी
माझी भिजेल रे भिजेल गोल साडी, माझी भिजेल रे भिजेल गोल साडी.
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला,
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला.
हिरवी गोल साडी माझी भिजेल रे, हिरवी गोल साडी
माझी भिजेल रे भिजेल गोल साडी, माझी भिजेल रे भिजेल गोल साडी.
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला,
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला.
माझी भिजेल रे पिवळी गोल साडी, माझी भिजेल रे पिवळी गोल साडी,
माझी भिजेल रे पिवळी गोल साडी, माझी भिजेल रे भिजेल गोल साडी.
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला,
राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग सपाटी बंदराला. रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पहारे पुरे एक वर्ष,
वर्षाने एकदा हर्ष, वर्ष, वर्ष, मानुनी द्यावा आशीर्वाद आम्हा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. निवडून आले मामाजी माझे, पुसत होते मला ग, पुसत होते मला ग.
चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग.
चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग.
कळी नाही फुलली पाळी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
कळी नाही फुलली, कळी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आली सासूबाई माझी, पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
तिकडून आली सासूबाई माझी, पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग.
चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग.
कळी नाही फुलली भरली नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
कळी नाही फुलली, कळी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले बाई माझे, पुसत होते मला ग, पुसत होते मला ग.
तिकडून आले बाई माझे, पुसत होते मला ग, पुसत होते मला ग.
चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
कळी नाही फुलली पळी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
तळी नाही फुलली पडी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आली जाऊबाई माझी पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
तिकडून आली जाऊबाई माझी पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
चल चल जाऊबाई घरा ग, चल चल जाऊबाई घरा ग.
चल चल जाऊबाई घरा ग, चल चल जाऊबाई घरा ग.
कळी नाही फुलली पळी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
कळी नाही फुलली पडी नाही भरली, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आली नणंद माझी पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
तिकडून आली नणंद माझी पुसत होती मला ग, पुसत होती मला ग.
चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले कारभारी माझे पुसत होते मला ग, पुसत होते मला ग.
तिकडून आले कारभारी माझे पुसत होते मला ग, पुसत होते मला ग.
चल चल राणी घरा ग, चल चल राणी घरा ग.
चल चल राणी घरा ग, चल चल राणी घरा ग.
कळी फुलली परडी भरली, मी आता येते घरा हो, मी आता येते घरा हो.
कळी फुलली परडी भरली, मी आता येते घरा हो, मी आता येते घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझ्या राटाचा कुसू, माझ्या राटाचा कुसू,
माझ्या राटाचा कुसू, माझ्या राटाचा कुसू.
राट ओढीत होती सासू, राट ओढीत होती सासू,
राट ओढीत होती सासू, राट ओढीत होती सासू.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझ्या राटाचा किर, माझ्या राटाचा किर,
माझ्या राटाचा किर, माझ्या राटाचा किर.
राट ओढीत होता धीर, राट ओढीत होता धीर,
राट ओढीत होता धीर, राट ओढीत होता धीर.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझ्या राटाचा भोवरा, माझ्या राटाचा भोवरा,
माझ्या राटाचा भोवरा, माझ्या राटाचा भोवरा.
राट ओढीत होता नवरा, राट ओढीत होता नवरा,
राट ओढीत होता नवरा, राट ओढीत होता नवरा.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी.
माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. माझा राट ग सजनी राटाला चौघी जणी. तो रस गाळीतो कोकणचा राजा झिम्मा खेळीतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला उठून पोरी आल्या. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनाराच्या साकळ्या.
घडव घडव रे सोनारा, माणिकाचा झुल्लारा, झुल्लाराचा खिडक्या, आम्ही दोघे मैत्रिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती लावू बापाला. दोन तीन बैलांची लागली जोडी हो लागली जोडी. माझे माहेर पंढरपुरी हो पंढरपूर. पंढरपुराच्या काय काय साजा हो काय काय साजा. पंढरपुराच्या बांगड्या साजा हो बांगड्या साजा. येता जाताना खळखळ वाजे हो खळखळ वाजे.
तुझी मागे उघडी
फुला
आम्ही दोघे मैत्रिणी सारख्या सारख्या, हातात बांगड्या बारक्या. लोंबती लोंबती, सर्वांच्या सुनामी सोबती. बटाट्याची भाजी आंबेना आंबेना, माझी मैत्रीण
माझी मैत्रीण
बटाट्याची भाजी
कांडेपेटी म्हणा.
पेटेना पेटेना, माझी मैत्रीण भेटेना.
पेटी कांडेपेटी कांडेपेटी पेट.
आता गाणं
सांग सांग्या ना आता गो.
आघाडीच्या कृष्णावर वाजते घडा, अशी आपल्या नवऱ्याला घालते
मी आहे तुझ्यावर. लाव सांग भीष्मा.
काय तर पटकन.
लावता या लावता.
गोलच राऊंड मारायचा, नंतर परत असं लगेच फिरायचं आणि असं.
डान्स तू काय फुगडी
नाही, असं काही नाही, गोल राऊंड मध्ये पण तो करू शकतो.
बाबू नको आणू, खुर्ची खुर्ची नको आणू.
वाटी वाटी दही मुकटन फुगडी शोभत नाही. तर गाणी बोला.
किस बाय किस.
किस बाय किस.
किस दोन.
ला ला ला.